आम्ही सर्व खाजगी शाळा शिक्षक संघाचे पदाधिकारी आहोत. यापूर्वी आम्ही पंधरा जानेवारीला चंद्रपूर शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्यासमोर आंदोलन केलं. त्यामध्ये काही प्रकरणं आमची निकाली निघाली आणि काही निकाली निघाले नाही. निकाली न निघण्याचं कारण म्हणजे भ्रष्टाचार, वारंवार होत असलेली मागणी पैशाची, आणि बरेचसे आमचे प्रकरण अजूनही प्रलंबित आहेत, ते निकाली निघाले नाही. त्यामुळे आता आम्ही अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस जूनला दोन ते चार शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत. त्यापूर्वी आम्ही ही पत्रकार परिषद इथं आयोजित केली आहे. तर आम्ही खाजगी शाळा शिक्षक संघाचे आमचे केंद्रीय अध्यक्ष Pramodji Revatkar sir, Kishorji Dahekar sir, Kumre sir, Barde sir आमचे उपाध्यक्ष खाजगी शाळा शिक्षक संघाचे, केंद्रीय सहसचिव पुरुषोत्तम टोंगे सर आणि आमचे पदाधिकारी गंगाधर तिरटकर सर, आशिष काजेवार आणि मी खाजगी शाळा शिक्षक संघ चंद्रपूरचा सचिव, आमचा हा सर्व परिचय आहे. आणि यानंतर या सभेमध्ये पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर जी माहिती आहे आमचे केंद्रीय अध्यक्ष प्रमोदजी रेवतकर सर नागपूर हे देतील अशी मी त्यांना विनंती.
शिक्षणाधिकारी स्पेशली माध्यमिक त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. तुम्ही म्हणाल कसा भ्रष्टाचार? सगळ्यात मोठा भ्रष्टाचार चंद्रपूरचा की वर्ग दोनचा अधिकारी हा वर्ग एकची जागा सांभाळतो आहे. वर्ग एकचा अधिकारी प्रायमरीला आहे. खरं तर काय असतं, वर्ग एकचा अधिकारी असल्यानंतर त्याला चार्ज द्यायला पाहिजे. असं न करता त्याच्या माध्यमातून प्रकरणं करणं, करप्शन करणं, मोठ्या प्रमाणात करप्शन्स आहे. काही विचारले कसे करप्शन, तुमच्याजवळ काही पुरावे आहे. आता ई कुबेर पगार, माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे पगार ई कुबेर पद्धतीनं होतात. म्हणजे ज्या ई कुबेर पद्धतीने पगार हे शाळा डाउनलोड करतो पगार, नंतर ते पेमेंटला जाते, पेमेंट ट्रेझरीला जाते, ट्रेझरी हे रिझर्व्ह बँकेला पाठवते, रिझर्व्ह बँक डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करते. म्हणजे एखाद्या शिक्षकाने म्हटलं की मला माझा पगार स्टेट बँकेतून पाहिजे, तर माझा अकाउंट I F C number दिला की तो I F C number, account number headmaster आपल्या याच्यानं टाकेल आणि ते पगार बिल जमा होऊन त्याच्या अकाउंटला जाईल. म्हणजे मधली जी एक पद्धत होती त्यात करप्शन होतं, बिल उशिरा होणं होतं. आणि या स्टेट बँकेचे किंवा कुठल्याही बँकेचे पगार च हे व्याजाचा दर हा कमी आहे याच्यावरती, कशावरती, लोनवरती. लोन देणारी अथॉरिटी जी आहे त्याचा व्याजाचा दर स्टेट आणि याचे जे विमा विमा जास्त आहे, त्याच्यामुळे ही बँक निवडण्याचा प्रत्येकाला ई कुबेर पद्धतीने एक चांगली सिस्टीम आहे, ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वापरली जावी असं आमचा शिक्षणाधिकारी यांना आग्रह आहे. त्यांनी तो मान्य केला आहे पण करत नाही आहे, त्यांची तर अडचणी आहे, बाकी राजकीय अडचणी आहे. नंतर अनुकंपाचे प्रकरण अजूनही प्रलंबित आहे. म्हणजे माणसाच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे. शिक्षक मरण पावला, त्याच्या नातेवाईकाला त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी दिली पाहिजे. सगळ्या अपॉइंटमेंट बंद आहे, फक्त अपॉइंटमेंट कोणत्या चालू आहे, अनुकंपाचे अपॉइंटमेंट चालू आहे. म्हणजे आणि दुसरं करप्शन एवढं आहे, एक करकाडे नावाच्या बाई आहे मूलच्या, शिपाई सेवक, तिचं ग्रॅज्युएटी आठ लाखाची ग्रॅज्युएटी जी मंजूर झाली एजीनी अकाउंट जनरलनी, आठ लाखाची ग्रॅज्युएटी मंजूर झाली दोन हजार एकवीसला, आजपर्यंत नाही मिळाली. एका वर्षात झालं म्हणजे पाठवलंच नाही, एका वर्षाचं झालं वर की ते पुन्हा एजीला जातं. अजूनही आज दिनांकाला, आज पत्रकार परिषद समोर झालं, अजूनही तिला चार वर्षापासून ग्रॅज्युएटी मिळाली नाही. अप्रुव्हल मिळाले तर तुमच्या मागच्या पंधरा जानेवारीला उपोषण करावं लागलं मूलच्या एका शाळेला, त्याच्या पालकमंत्री म्हणून त्यावेळच्या शाळेच्या संचालिका फडणवीस आहे, शोभाताई फडणवीस, त्यांना फोन करावा लागला, संदीप जोशींना पुढाकार घ्यावा लागला, अप्रुव्हल झाले. अप्रुव्हल झाल्यानंतर शालार्थ आयडीची फाईल दोन महिने बंद पडली नाही. अरे कमीत कमी अनुकंपावाल्याकडे तर सोडा हा प्रकार. नंतर अडवून ठेवणे आणि वरिष्ठ निवड श्रेणी कॅन घेऊन काढण्यासाठी, वरिष्ठ आणि निवड श्रेणीची प्रकरणाचा रेट आता सरांना सांगितलं आठ हजार रुपये रेट आहे म्हणून. यासाठी कॅन का नाही घेत? कॅन घेतलं ते एकाच पद्धतीने एकाच प्रकरणामध्ये निकाले निघतात. एकाला बोलवायचं, पैसे घ्यायचे, दुसऱ्याचं काढायचं, पैसे काढायचे, त्याचे वेळेवर काढायचे, हे करायचे. अनेक प्रकरणं आहे की जे प्रकरण प्रलंबित आहे. फक्त अनुकंपा सुरू आहे, पण अनुकंपा करप्शननी बंद आणि वरून खालीपर्यंत त्याची लिंक आहे. मग हे पोहोचवतं का? म्हणजे वर्ग दोन दर्जाचा अधिकारी जो जस्ट प्रोबेशनवाला आहे, क्लास वन अधिकारी इथं असताना, वर्ग एकचा अधिकारी असताना त्याला त्याच्यावरती कारभार कसा, त्याच्याकडे कार्यभार कसा, हा व्हायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला दिलेला आहे. पडवेकर एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, मान्यताच नाही मिळत, देत नाही. त्यांचं म्हणणं की जाहिरातीमध्ये तुम्ही वयाचं बंधन टाकू, ती अल्पसंख्याक शाळा आहे, कायद्यात अल्पसंख्याक शाळेला याचं बंधन नाही, फक्त जाहिरात द्यावं लागते, जाहिरात दिली आहे. आणि अनुभवी माणूस आहे, पहिले अनुभवाचं काढलं, एक त्रुटी काढली की दुसरी त्रुटी काढतो, दुसरी त्रुटी काढली की तिसरी त्रुटी काढतो. दुसरा करप्शन असा आहे की जे मान्यता नॉन टीचिंगचे पद भरले वरोऱ्याला लोकमान्य विद्यालयाला, वर्ग दोनच्या अधिकाऱ्याने ज्याच्याकडे चार्ज आहे त्यांनी पगार काढला, आता बंद केला दोन हजार बारा तेराच्या पुढं, आता पगार काढले, फ्रॉड आहे, चौकशी का होत नाही? मग हा फ्रॉड हो चालू द्यायचा म्हणून त्याला ठेवलाय का, त्या अधिकाऱ्याला ठेवलाय का, कशासाठी ठेवला? आणि वर्ग एकचा अधिकारी असताना ठेवलं आणि लोकप्रतिनिधी आहे, काहीच करत नाही. संरक्षण आहे का लोकप्रतिनिधी तुमचं या भ्रष्टाचाराला? असाही आमचा आक्षेप आहे. म्हणून आम्ही सत्तावीस तारखेला.